तर मी बघतो, हे पोरी, ती महागडी वस्तू तुझी होते, तो महागडा कपडा तुझा होतो आणि सणासुदीला ती महागडी कपडे घालून, हे सणासुदीला ती महागडी कपडे घालून तू मिरवत असतेस. बघ, माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं पॅन्ट घेतली. आणि पोरी, बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभा असत आणि तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघून त्याच्या मनामध्ये विचार येतो, साला माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढले असते. ते पोरग डोळा भरून तुमच्या अंगावरची कपडे बघत पळत पळत घरी जाता, आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडता आणि आपल्या आईला म्हणता, आया या या, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आहे, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आया, मला द्या आय, मला या मला. त्यावेळेला बिना बापाच्या पोराला, त्यावेळेला बिना बापाच्या पोराला ती माऊली मिठी मारत म्हणते, बाळा, 2 दिवसानं येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. पोराला माहित असतं 2 दिवसानं आपल्या आईचं पैसे येणार नाही आणि आईलाही माहित असतं 2 दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग बापाच्या आठवणीत रडत असत, ती माऊली आपल्या आईच्या आठवणीत, हे आपल्या कुंकवाच्या आठवणीत रडत असते. आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, बाळा, ए बाळा, बाप गेल्यापासून तुला कधी बापाची उणीव भासू दिली का मी? बापासारखी आहे ना तुझ्या पाठीशी खंबीर, मीच तुझा बाप आहे, रडू नका. 2 दिवसात येत्यात माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. त्या वेळेला ते पोरग आपल्या आईच्या डोळ्यातलं पाणी पुसत आपल्या आईला म्हणत, आय नको मला शर्ट, I तू रडू नको, आय तू रडू नको, आय नको मला शर्ट, I तू रडू नको. ए नालायकांनो, या आईच्या तोंडावर थुंकून चालला तुम्ही. ए नालायक हरामखोर कार्टे, या बापाच्या तोंडावर थुंकून चालला तुम्ही.
बापाला कधी बघायचा तेही सांगतो बघ तुला. शाळेची फी भरायला येतो तेव्हा बापाला बघायचं नाही रे नालायका. सहलीचे पैसे भरतो तेव्हा बापाला बघायचं नाही. बापाला जर बघायचं झालं, रात्रीच्या 2 वाजता कधी कधी उठायचं, जिथं बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या अंधारात बापाला बघायचं. त्याच्या अंगावरच बनेन आणि अंडरवेअर चार ठिकाणी फाटलेली असते साला, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे.